नमस्कार, मी धनंजय विठ्ठल गावडे. आज सर्वांसमोर यायचं कारण यासाठी आहे की महाराष्ट्र शासनाने नुसतंच एक राजपत्र प्रसिद्ध प्रसिद्ध केलं आहे सूचना व जाहिरातीच्या अंतर्गत. हे राजपत्र प्रसिद्ध झालं आहे तेवीस जानेवारी ते एकोणतीस जानेवारी दरम्यान आणि या राजपत्रामध्ये सूचना आणि हरकती मागवलेल्या आहेत. महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट सदतीस अन्वये वसई विरार महापालिकेमधील क्षेत्रामधील काही आरक्षणं जी आहेत ती शिफ्टिंगसाठी प्रस्तावित केले गेलेली आहेत. यामध्ये आचोळ्यातले जे साईट आरक्षण क्रमांक होते चारशे पन्नास आणि चारशे एक्कावन्न डम्पिंग ग्राउंड आणि एस टी पी ते गास गावामध्ये प्रस्तावित केलेले आहेत. आणि इतरही जो स्पेशल डेव्हलपमेंट झोन जो आहे S T S D Z म्हणून तो देखील तिथे प्रस्तावित करायचा हे सूचनापत्र आहे. या सूचनापत्रामध्ये हरकत एक महिन्याच्या आत तुमचे जे काही ऑब्जेक्शन सजेशन्स असतील या संदर्भात ती द्यायची होती. दुर्दैवाने आणि नेहमीप्रमाणे बिल्डर लॉबीची महापालिका असल्यामुळे आणि सध्या लोकनियुक्त लोकप्रतिनिधी कोणतेच नसल्यामुळे या प्रशासनाने सदरचं जे राजपत्र किंवा हे जे आहे सूचनापत्र हे लोकांपासून लपवून ठेवलं आहे. हे मला आम्हाला काल रात्री मिळालं. याच्यावर आज अभ्यास करून आम्ही ताबडतोब त्याच्यावरती सर्व जागरूक जागरूक नागरिकांनी हरकत नोंदवावी असा प्रयत्न करतोय. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपल्याला सांगायचं आहे की नालासोपारा पश्चिमेला एकूण पंधराशे पन्नास एकरची जी शा शासकीय जमीन आहे, मग Salt Pan असतील आणि त्यातले काही वॉटर बॉडीज असतील, या जागांवरती गासमध्ये सर्वे नंबर चारशे अकरा आणि त्याच्या आजूबाजूच्या सर्वे नंबर अशा सत्तावीस एकर क्षेत्रावरती डम्पिंग ग्राउंड प्रस्तावित केलेलं आहे, जे सोपारा गावाला लागून आहे. त्याच्याच बाजूला एस टी पी प्रस्तावित प्रस्तावित केलेलं आहे, ते जवळजवळ तेरा एकरचं आहे. आता कोणताही सुज्ञ नागरिक जर असेल आणि त्याला सांगितलं की गास गावामध्ये जर आपण डम्पिंग ग्राउंड सत्तावीस एकरचं करणार आहोत तर तो कोणताही नागरिक त्याला मनाई केल्याशिवाय राहणार नाही. मग हे जर सामान्य नागरिकाला कळतं तर पालिकेत बसलेल्या वाय एस रेड्डीला कळत नाही, तिथे जे आयुक्त आहेत अनिल कुमार पवार यांना कळत नाही. जेव्हा तुम्ही तिथे सत्तावीस एकरवरती डम्पिंग ग्राउंड बनवणार, त्यातले विषारी पदार्थ जमिनीत झिरपत असतात, डम्पिंग ग्राउंडला सातत्याने आग लागत असते, पावसाळ्यात प्रचंड दुर्गंधी येते, आग लागल्यावर जो धूर निर्माण होतो याने संपूर्ण सोपारा आणि गास गाव जे आहे आणि बाजूला मला वाटतं हा सगळा प्रकार गिरीज आणि चुळण्यापर्यंत पण जाईल. हे सगळी गावा गावांना याचा त्रास होणार आहे. वसईतले सर्व पश्चिम पट्टा या एकंदर या हे जे सूचनापत्र आहे याच्यामुळे अतिशय त्रासात येणार आहे. मी याला सूचनापत्र म्हणत नाही, मी तर असं म्हणेन की हा हे जे राजपत्र आहे, हे जे सूचनापत्र पालिकेने प्रसिद्ध केलेलं आहे, हे वसई उद्ध्वस्त करण्याचा फतवा आहे. पंधराशे पन्नास एकरमध्ये जर भरणी केली पूर्ण, तिथल्या वॉटर बॉडीज सगळ्या संपून जाणार आहेत. वसई खाडीला लागून आहे, भरती ओटीचं पाणी वसईमध्ये कायम येत असतं. पावसाळ्यात ते वॉटर बॉडीजमध्ये सामावून घेतलं जातं. जर या पंधराशे पन्नास एकरमध्ये भरणी झाली तर या ठिकाणी असलेलं पाणी जे आहे ते कुठे जाणार? मी खात्रीने सांगू शकतो की वसईतला पश्चिम पट्टा कमीत कमी दर पावसात पाच ते दहा दिवस पाण्याखाली राहील. या असल्या तुघलकी राजपत्राला विरोध करण्यासाठी वसईतल्या सर्व सुज्ञ नागरिकांनी, जे जे वसईवर प्रेम करतात, ज्यांना वसईचा जो हरित पट्टा टिकवायचा आहे, ज्यांची बांधिलकी या वसईशी आहे, त्यांनी सत्तावीस तारखेपर्यंत, अठ्ठावीस तारखेपर्यंत नगररचना विभाग, महानगरपालिका तिसरा माळा यांच्याकडे आपल्या हरकती नोंदवाव्यात. हरकती नोंदवण्यासाठी संबंधित माहिती मी उपलब्ध करून देत आहे. हे राजपत्राची प्रत देखील मी उपलब्ध करून देत आहे. माझी या व्हिडिओद्वारे खासदार साहेब आहेत डॉक्टर हेमंत सवरा, आमदार आहेत, वसईने तीन तीन आमदार दिलेत भाजपाला आणि शिवसेनेला, महायुतीला. राजनजी नाईक आहेत, स्नेहाजी दुबे आहेत आणि विलासजी तरे आहेत. माझी या सर्वांना विनंती आहे की सर्वप्रथम आपण हा जो हरकत घ्यायचा कालावधी दोन दिवसाचा राहिला आहे हा सरकारकडे पाठपुरावा करून हा एक महिन्याचा करून घ्यावा, एकतीस मार्चपर्यंत तो करून घ्यावा. आणि या आरक्षणांना कसा विरोध करता येईल याच्यासाठी आपण स्वतः लीड करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे. ज्या वसईने आपल्याला आमदार म्हणून निवडून दिलं आहे त्या वसईचं ऋण फेडाल अशी मी आशा अपेक्षा व्यक्त करतो आपल्याकडून. आणि सर्व वसईप्रेमी नागरिकांना माझी विनंती आहे की आपण या दोन दिवसात जेवढ्या जलद गतीने हरकती आपल्याला देता येतील त्या हरकती आपण पालिकेच्या एकतर पत्त्यावर पाठवाव्यात स्वतः या दोन दिवसात, किंवा आपण ती हरकत ईमेलद्वारा ईमेलद्वारा पण नोंदवू शकता. ही सर्व जी माहिती आहे मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देत आहे. धन्यवाद.